नमस्कार, मी Sunil Bansode, S T V Marathi न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. वाहन चालकाच्या बेशिस्तपणामुळे राष्ट्रीय व राज्य महामार्गावर अपघाताची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. अपघातग्रस्तांना तातडीची मदत करीत अनेकांचे प्राण वाचवण्यात naldurg महामार्ग पोलिसांना यश मिळाल्याने अपघातग्रस्तासाठी mahamargpolice हे देवदूतच ठरत आहेत. रस्त्यांची संख्या जशी वाढली तशी वाहनांच्या संख्येत भर पडली, पण वाहनधारकाच्या बेजबाबदारीचा फटका अन्य वाहनधारकास बसू नये यावर अंकुश ठेवण्यासाठी महामार्ग पोलिसांची निर्मिती झाली. या निर्मितीबरोबरच त्यांना अपघातग्रस्तांना तातडीने मदत मिळावी यासाठी शासनाकडून आवश्यक साधनांचीही उपलब्धता करण्यात आली. मात्र ही साधने कुठे प्राप्त झाली तर कुठे अजूनही प्राप्त झाली नाहीत. या ठिकाणी साधनांचा अभाव असला तरीही naldurg mahamargpolice अपघातग्रस्तांना तातडीची मदत करीत अनेकांचे प्राण वाचवित आहेत. त्यामुळे महामार्गावरील पोलीस हे अपघातग्रस्तासाठी देवदूतच ठरत आहेत. dharashiv जिल्ह्यात naldurg व येरमाळा येथे महामार्ग पोलीस स्टेशनची निर्मिती करण्यात आली. या दोन्ही ठिकाणी अद्याप अन्य सुविधांचा अभाव असताना देखील mahamargpolice अपघातातील जखमींना मदत करून आपले कर्तव्य पार पाडित आहे. चालू वर्षातील मागील सहा महिन्यातील अपघाताची संख्या पाहता जवळपास एकशे पंचवीस अपघात झाले असून यात चौऱ्याहत्तर जणांचा जागीच मृत्यू झाला आहे, तर एकोणपन्नास जणांचा जखमीमध्ये समावेश आहे. अपघातग्रस्तांना मदत करीत असतानाच naldurg महामार्ग पोलिसांच्या अखत्यारीतील महामार्ग व राज्य रस्त्यावर जवळपास सोळा हजार एकोणतीस केसेस करण्यात आल्या असून यात दोन चाकी, चार चाकी वाहनांचा समावेश आहे. या वाहनधारकाकडून केसेसच्या माध्यमातून सोळा कोटी एकोणसष्ट लाख एकसष्ट हजाराचा दंड आकारण्यात आला आहे. अशा प्रकारची दंडात्मक कारवाई करीत असतानाच अपघातातील जखमींना तातडीने रुग्णालयात पोहोचवल्याने अनेकांचे प्राण वाचवल्याने अपघातग्रस्तांना mahamargpolice हे जणू देवदूतच वाटू लागले आहेत. Bureau report, S T V Marathi news, Dharashiv.